धार्मिक बेवडा माणूस आहे.
जय मल्हार.
बघा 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 बघा, रात्रीचं चोऱ्या करायचं आणि दिवसा गण लावून हिंडायचं.
असं आहे का?
हा, त्यांना जमत तसं बरोबर.
नका बघू ये इकडे.
गोष्ट आहे की गावात.
ये इकडे नका बघू इकडे.
लय जेवण बसले.
बघितलं काय?
आज मजाच म्हणजे. राम राम मित्र,
राम राम.
लय दिवसातून भेटले रे.
हा.
बसू काय?
बसा बसा.
काय कोणीकडे येणं केलं?
<laughs> अरे माझं काय आहे? गावातला पारावर बसणारा पारावरला म्हणजे जो भेटेल त्याला कापी तुम्ही.
हा का?
हा, माझा धंदाच ते.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा, आता तुम्ही सापडले मग मी कशाला तुम्हाला सोडू?
मग कोणाला कापलं?
मग कापा आम्हाला थोडं.
नाही नाही,
कापायचं का आम्हाला?
मग
कापी कशाला? आता तुम्हाला तुम्ही काहीतरी खर्च करणार आहे, खर्च घेणार आहे तुमच्याकडून.
खर्च?
हा,
बरोबर.
आधी तुम्ही करायचं खर्च.
नाही केलं सकाळ धरून.
तुम्ही खर्च करायचा आहे आम्हाला.
काय केलं रात्री म्हणतात?
यार माझ्याकडे काय मला गेलो तिकडे मकर आईस केली.
हा,
आज तुम्ही बकरे सापडले सकाळ सकाळ.
नाही नाही, आम्हाला खर्च करायचा नाही तर मग काय नांगरावाल्याला सांगू आम्ही.
अरे
नागराला सांगू आम्ही, नाही तर मग
चांगले माणसं सापडले रे भाऊ मला.
हा,
तुम्ही आता खर्च करायला लागेल आम्हाला. बरोबर सांगितलं.
आम्हाला खर्च करा.
मी 1.5 क्वार्टर केले सकाळी.
एक क्वार्टर केलं, तुम्ही मजा केली, पण आता आम्हाला खर्च करायला लागेल तुम्हाला.
हा, मग
नाही तर देव सांगून नाव होय.
आम्ही सांगू बरोबर.
नाही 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 नाही, नाव सांगू नका तुम्ही. एक काम करा ते.
तिथं चर्चा चालू होती, पण म्हणलं जाऊ दे, कोणीतरी झालं पण चालू राहतं, त्याच्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलं. आता तुम्ही डायरेक्ट आम्हाला प्रूफच भेटला म्हणलं आम्ही सांगू बरोबर.
नाही नाही, शिव आलाय मुंबईवरून कालच्याला. मला गावात गावात समाज सकाळी गाणे आहे ना, मुंबईवरून आलाय, लय माल घेऊन आलाय.
तुम्हाला कसं काय माहित झालं? अच्छा अच्छा,
हा, आणि मी ना त्याच्या शोधातच होतो.
वाटी जाऊ तुम्हाला सगळ्यांना माल. आता का
मला एक जणांनी गावातल्या पोरांनी सांगितलं, म्हणलं जा माणसं गेले म्हणलं खंडोबाई देवळात.
ते वाटायला चालाय काय? हा,
तर आले डुलत डुलत, माझी गाडी तिकडे पंक्चर झाली. पण म्हणलं चला, हे जर पोरं गेले ना सापडे गेले.
आहे पण
आमचं चाललं होतं नियोजन जायचं, पण आता तुम्ही खर्च करायचा.
आता तुम्ही खर्च करा.
नाही नाही, माझ्याकडे काय
आम्ही पण बकरा शोधत होतो.
आता काल एवढा लपका हाणलाय.
माझ्याकडे काय नाही ना, मग मी जातो राव, मग माझ्याकडे काय.
हा?
आमचं चाललं तर बकरा गावला पाहिजे ना आम्हाला एखादा.
नाही नाही, बकरा गावला ते आता काय तुम्ही नांगर बिंगर चोरलाय, आम्हाला खर्च करा.
आमचा योग येतो तर खंडेरायाची कृपा आमच्या आम्हाला आयता
एक काम करता का,
काय बरं
वायताच बकरा आलाय.
आपण काहीतरी कोणाचं काहीतरी चोरू.
हा,
हा,
म्हणजे तुमच्या टोळीत आम्हाला सामील करतात काय?
मग आता माझ्या खर्चच घ्यायचा म्हणलं, माझ्याकडे काय रे?
नको रे बाबा, तुमच्या बरोबर आम्हाला मार
रात्रीचे पैसे कुठे गेले मग ते
हा,
नको नको.
नांगराचे? नांगराचे
रात्रीचे
रात्रीचे पैसे पेताळाजवळ राहत असते त्या कुठे गेले?
राहत असते होय.
किती आणते?
म्हणजे आम्ही येतो.
किती काढतोय?
काय त्यांनी दिले मला 2.25-2,500 रुपये, काय करता रे?
मग काय काय?
मग काय एवढे लगेच संपले का?
आता घ्या, बाकीचे गँग होते ना माझ्या सगळे, ते मी चोरणारेच होते.
2.25 2,500.
आम्ही येतो महिन्यातून एक दिवस आणि आम्हाला नाही चोरी करायला.
नाही नाही, कोण हा तपास लागून आला
बाकीच्यांना करीता तुमचं नाव खराब होईल नाही तर त्याचं काय?
कोणाचीच जायचं चोरी करायला?
नाही नाही, तुम्ही चला, तुम्हाला बाकीचं काय करायचं?
कोणाची?
अरे हा शिरप्या असला ना तुम्हाला विशेष नाही रे काही.
कुठं काय?
शिरप्याला लय लोक घाबरतात.
कसं करायचं रे?
आपण कोणाचीच जायचं ते सांग.
तुम्ही फक्त माझ्या मागे राहा.
हा.
बरोबर.
हा, मी म्हणलं ना उचल, लगेच उचलायचं.
कारण ना.
पण आम्हाला पार्टी भेटते पाहिजे.
नाव नाही आलं पाहिजे ना आमचं.
तुमचं नाव सांगत नाही मी, कशाला नाव?
नाव पण नाही आलं पाहिजे तुमचं. हा,
मीच एकटा बोलून चालून पारावारला मुंजा काय.
तर द्या आमचं नाव पुढं करून आणि तुम्ही जा कशावरून.
नाही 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 नाही, तसं होणारच नाही. काय
त्याला लय आग्रह नाही घरचे.
एक तर ती आलाय कधीच नाव तिकडं.
तुम्हाला बी क्वार्टर पाहिजे तो आज मस्तपैकी आपण जेवण बिवण करू. आज आहे ना तुम्ही आले, मला लय आनंद झाला.
नाही तर तुम्हालाच उचलून आणायचं पाहिजे ना आम्हाला.
नाही नाही नाही, मी शिरपे आहे, मी कोणाला सापडतच नाही.
तसं नका करू काही.
हा, बघू.
काहून अशी चोरी करता? तुमची बायको तर लय मस्त आहे, तुम्हाला पैसे बिसे देत नाही काय?
पैसे देत नाही तुम्हाला?
कशाचे पैसे देते मला ते?
का बरं?
ती म्हणते प्यारा पैसे मी देऊ का?
असं थोडं आहे, पैसे देत.
एकटं म्हणते मला घर सांभाळायचे, पोरं सोरं सांभाळायचे, तुम्हाला पैसे द्यायचे म्हणलं मग कुठून जमायचं असं?
हा, असं थोडं आहे, देत असेल तुम्हाला पैसे.
जरी दिले तर 5-50 रुपये देते, याच्यावर काय देते मला ती?
5-50 मध्ये ऐकता का तुम्ही?
5-50 आहे का तुम्ही?
मला काय लई पैसे देईन भाई, ती 100-200 थोडी देणार आहे. 5-50 देते बाबा, बारीक पोरं नादवल्यावर जा येते बसते गपची.
मग असं थोडं आहे, स्वभाव तर चांगला आहे तुमच्या मंडळीचा.
मग
नाही, ती चांगली, तिथे स्वभाव बिभाव कामच चांगलं आहे. पण आज ना कोणासाठी आपण ना चोरी करू.
मग कोणाची करायची?
कोणाची करायची बळत?
कोंबड्या वाढत तिथं.
कोंबड्या नाही हे असल्या कोंबड्या बिबड्या असले काय काय 10-5 हजार रुपये आले पण अशी चोरी करायची
मग काय चोरायचं?
एक काम कर आपण,
नाही. देवाचा वाडा देवच आपल्या मागे लागेल.
नाही तर असं करा,
एक काम करू.
नको नको,
नांगर बिंगर नको, एक जणाची शिळी आहे, चोरता का? हा.
हा, आणि मी तर त्याच्यात नाही हुशार.
काय लय डोक्यात बसलेलं आमच्या लय.
चालतंय. हा, मग शिळी खोडच करायची.
हा हा हा, जमलं जमलं.
त्या शिवाच्या घरी शिळी आहे, लय मोठी, दोन कळ आहे तिला.
आहे का? आहे ना?
दोन कळ आहे.
हा? मग काय दोन वेळ बोकड आहे, बोकड
मोकळ नाही,
बोकड नाही,
बोकड आहे का?
पाठी आहे.
पण 15-20 हजार शिळी लगेच कमी झाली.
बर बर.
अय शिरप्या, अरे काय चाललंय?
ए, काय नाव आहे?
काय नाही हो.
ए, ये.
काय काय नाही, कुठं प्याला काय सकाळ सकाळ?
बस बस. अरे दीड क्वार्टर दिलेलं ना मग मला नीट बसता सुद्धा येईना.
दीड क्वार्टर प्याले?
हा.
ए, मला नाही बोलत त्या सगळं प्यावं एवढ्या संग.
अरे अरे, ये राव तू.
जातो जातो मी.
हो पाहुणा, बसा बसा.
अहो नको, याच्या नादी लागायला नको. हे काही कुठं नाही करीन.
तुम्ही ओळखीता त्यांना?
याला बायको सांभाळीना, याचं काय काय बसले याचं.
हो
असं आहे काय?
अरे नको चौक झालं बाबा हे.
नाही हो, या या, इकडे या.
गपरे तू, तुला बायको तरी सांभाळायची का?
त्याला बायको नाही सांभाळलं, मी काय काय
याच्या याच्या हे कर, त्याचं ती कर.
अरे मी तुला आता तुला तू इथं खाली बस मग तुला सांग.
खाली काय बसतो तू? तू बराबर बराबर आपलं काहीच नको तुझ्यापाशी. मी चाललो दर्शनाला आलतो, दर्शन घेतो आणि जातो.
अरे अरे सांगा राव समजून राव मी.
बरं झालं पाहुणा तुम्ही सांगितलं.
नको नको, जातो मी. हो जातो मी, जातो जातो.
आम्ही यांना बरोबर सांगितलं तुम्ही.
अरे,
नाही नाही.
अय, कुठे चालले? थांबा.
काय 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 झालं काय?
काय
हा, अरे याड लागलं काय तुम्हाला?
काय काय
बोला बोला
हा,
काय आलं?
बोला ना.
अरे चोरी मी करतो, पण बाकीचे मसाले बिसाले तुम्हाला आणावं लागते ना.
हा
आणू राव, हाय थोडेफार
चालतंय.
चालतंय, काय
पैसे
हा,
मसाले
आणू.
कारण मला काय दुकानात सुद्धा उधार कोणी देत नाही.
गण्या देईन ना आणि नवदर
हा हा,
आणीन आणीन
मोकळ्या नालाला बखळ पैसा
काय लागेल ते मसाले फिसाले, तेल बिल काय असेल ते.
करू करू करू.
मी काय सांगतो ते ऐक ना.
आणीन पातीले बितीले लाकडं पाणी आणीन त्यो चट.
ऐकलं ना, ऐकलं ना सगळं
तुला लाकडं फिकडं आणावं लागते.
त्याला जास्त काम सांगू आपण आता.
मसाला आणि
हा, ए, आणि तो मला मसाला आणावा लागेल.
मसाला आणतो आम्ही.
आणू आणू
तो मला बाकीचं काय असेल ते बघावं लागेल.
चालतंय चालतंय,
चालतंय चालतंय
कांदे, लिंबू, टमाटर, कोथिंबीर काय
सगळं आणू.
सगळं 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 आणू सगळं.
असेल ते, आणि जकास पार्टी करायची आज.
पार्टी अशी भारी
चोरी तुम्हाला करावं लागेल.
हा, चोरी लागली माझ्याकडे
चोरी तुम्हाला करावं लागेल ना.
हा,
आणि मुसलमान लागला तुझ्याकडे, कापायला नको का?
जमन जमन
हा
पण आमचं नाव आता कामा नाही बरं का, एवढं मात्र पाळा.
ते लागलं राव माझ्याकडे. पण मसाले भिसाले सगळे आणायचे तुम्ही. हा,
ते करू आपण ते सगळं.
जमन जमन, काय अडचण नाही.
यायला जंगी पार्टी. तू पितो ना?
पिन ना
हा, जमलं मग. चला चला, तुला नाही.
त्याला पैसे प्यायला पैसे
हा, काय? अरे मग चोरी कायसाठी करायची?
मग कापायचं पण आणि
पैसे
अरे ह्यो काय म्हणला, तिला दोन करडे.
अच्छा
ऐकून घ्या, करडे मी देतो कोणाला तरी, त्याच्याकडून 1001 रुपये घेतो.
कळलं विकायचे त्या पुरते पैसे घ्यायचे.
हा,
आणि शिजी ना
मग शेळी कापित का?
शेळी कापी का कोण? अहो शेळी विकायची, त्याचं ते कळू
शेळी कापून
बरं मला काय कळत आहे रे, शेळी
आहे.
शेळी काला.
किती होती बोकाडी ना मोठं, तीच कापू, शेळीचे
हा
मोठं नाही,
पैसे
मग
मोठं नाही,
यायचे त्याच्यात प्यायला घालू.
जमतंय, मग जमतंय.
मोठं नाही, बारीकच आहे, तेवढं लय होईना आपल्याला.
बार बार चला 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 चला,
लय होईन आपल्या सगळं
चला चला, जंगी पार्टी
तुम्हाला
चला
करू.
चालतंय
आता चालताय ना तर प्यायल्यावर
हा हा, चला
पुढं
काय व्हायचं?
चला चला.
कसं व्हायचं परत?
अरे सगळं होईल रे, तुम्ही काय काळजी करता.
माणूस
चला.
काय पार्टी करू आता.
हा, झक्के झकास पार्टी करायची.
हो दरवाजा इकडे पुढे, हो हो दरवाजा इकडे, दरवाजा इकडे, इकडे.
अरे मग चप्पल घालतो ना.
हा, चप्पल घालायची होय.
चप्पल होय, चप्पल घालायची.
चला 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 चला.
नमस्कार. हळूच दरवाजा मारता.
आलो बाबा. काय लय भारी आहे, भारी मारी. इथं कोण नाही ना घरात? नाही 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 नाही, इकडे कोणी दिसत नाही. वा वा वा, भारी काम झालं इकडे. जमलं जमलं, कोणी बघायला नको बरं का. चल, वा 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 वा, जमलं आता. चल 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 चल, लवकर चल, लवकर चल, लवकर चल.
शिर्डी बाई कुठं बघ होतं हिला गिरायक एखादं काय.
आज जा.
वा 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 वा, सापड वर का गिराईक. हो, राम राम पाहुणे.
काय चाललंय शिरपतराव, कुठे गेलते?
अरे मी ना शिर्डी आणली विकायला.
हा.
बर का?
हा.
शिर्डी घेता का?
हा, पण चोरी बिरीच तर नाही ना?
नाही नाही, चोरीची कुठे शिर्डी असती का राव? माझ्या घरची शिर्डी.
नाही तर मग नाही तर मोकार व्हायचं भांडण पण नाही का माझ्या घरी?
नाही नाही नाही, भांडण तुमच्या बरी येणारच नाही.
हा हा.
शिर्डी चांगली, गाडावणी शिर्डी आहे, दोन पेड आहे तिला.
नाही नाही, शेळी चांगली आहे पण चोरी बिरीची नाही ना?
हा. नाही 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 नाही, चोरीची नाही. मी काय चोरी शिर्डी आणू?
हा हा. बरं काय कसं देणार कितीला?
देराव काय द्यायची ते पटक्यास. मी काय हा द्या 10,000 रुपये.
नाही पण सांगा तुम्ही. तुम्ही सांगा मग देऊ. हा, एवढे कुठं असतात का 10,000 रुपये?
मग किती
देऊ बा 5,000 रुपये तुम्हाला.
शिर्डी रागा राव शिर्डी.
नाही पण आता एवढे पैसे नाही ना माझ्याकडे.
पाच द्याता का?
हा.
द्या लवकर, चला.
हा धरा.
मला जायची गडबड आहे.
हा हा, मग दिलेत पैसे.
मोजून दिलेले आहेत ना? चला धरा शिर्डी.
हा.
जाऊन द्या. हा, जमला आज काय मजा, आज मजा आज. याला पैसेच पैसे झाले आज. आज आयुष करतो आज.
सध्या लागली बघा, काय चाललंय काय बोलायला. तुमचं कसं काय चाललंय?
आपलं चांगलं चाललंय बघ. कालच गावाकडून आलंय जरा थोडं लपक्यात गावलं एक थोडं माल.
गावरान ठीक आहे म्हणलं सगळं आमची वेबसाईट.
अहो काल रानात गेलो, काय काल रानात
तुमचं लय तोंड पडलंय, काय झालं?
हा,
गेलो दार धरायला, त्या कांद्याला दार
हा.
हे गाव दाखवलं सगळं.
धरलं, घरी आलो तर शिर्डीच गेली, दोन कड गेले.
अयो, शेळडी गेली?
चांगले व्ह्युअर्स आहेत तुमचे.
हम्म?
हा,
आयला मॅच शेळडी घेतली मग शिरपतराव कोण?
हा,
तुम्ही कंटिन्यू ठेवा नाही का?
कोणाची?
चालू आहे, कंटिन्यू चालू आहे.
कोणाची काय माहित बाबा, लपक्यात सापडली, 5,000ला घेतली.
5,000 घेतली का?
हा.
शिर्डी दाखवा बरं मला आधी.
आणि चला ना घरी दाखवतो तुम्हाला.
चला बरं.
सगळ्यात हायस्ट किती आहे तुमचं?
हायस्ट म्हणजे
किती जणांनी बघितलं असं?
आता बऱ्याचशा लोकांनी म्हणलं आमदार अजून एक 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 एपिसोड काढू.
अरे शिर्डी माझीच आहे.
कशावरून तुझी आहे बाबा?
ते पायात पग तोडे इथं.
मग तोडे काय कोणी घालत नाही का?
अरे माझ्या तोडे मी तोडे तोडे आणून बाजारातून घातले त्याला.
मग आता काय करावं मी तरी?
काय करा तू म्हणजे तुला खोटं ही काय चोरी शाळा घेतो तू? तुला काय लाज वाटते काय?
हा, मग मी का फुकट घेतली काय?
काही तुला काय घेतली नाही म्हणजे?
मग त्या म्हातारान तू बघून घे बाबा.
म्हाताऱ्यानं तू बघून घे म्हणजे तो शाळा तू चोरीच्या शाळा घ्यायला लागला.
हा, मी फुकट नाही, विकत घेतली, 5,000 रुपये दिले आहेत.
5,000 रुपये दिले का? कॅश दिले का त्याला?
हा मग काय दिलेत.
ही शिर्डी माझ्या आहे.
हा, मग त्याला जाऊन म्हणा शिरपतरावला.
सरपंच जाऊन म्हणा म्हणजे मी शिर्डी नेणार, मला काय बाकी माहित नाही.
काय कारण आहे शेल्टी न्यायची?
काय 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 कारण माझी
मग
शिर्डी घेऊन जाईल मी, मला बाकी काय माहित नाही.
मी विकत घेतली, विकत.
दोन कडे सगळे माझ्या इथं.
मग मी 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 गेलो तुमच्या दारात चोरी करायला?
चोरी काय कोण गेलता मग तो?
मग मी माणसाकडून विकत घेतली शिरपतराव कोण.
तू शिर्डी कसं काय घेतली चोरीची? पोलीस कंप्लेंट करी माझ्या नादाला लागला तुझं.
हा करा करा बिंदास.
चाल मी चाललो शिर्डी घेऊन.
सोडा शेळडी त्यानंतर शिरपतराव कोणाला 5,000 रुपये दिलेत.
अजिबात काय सोड सोड राव शिर्डी तू.
5,000 रुपये दिलेत, पाच.
बरोबर ते शिरपाकडे बघतो.
हा.
तुझ्याकडून शिर्डीच घेणार पण मी.
जा जा.
हा, तुला सांगतो मग कस का उगा काही माझं. चल त्या शिरप्याची गाडी घेऊन. त्या शिरप्या दाखव मला कुठे.
चला तुम्हाला दाखवतो शिरपतराव त्या तिकडं.
हा दाखवतो शिरप्या.
हा की
तो शिरप्या सापडला ना त्याच्याकडे बघतोच.
हा, मी विचारलं होतं राव शिरपतरावला, चोरीचा माल आहे का काय?
शिर्डी की आता चला पार्टी करू मस्त मजा.
अरे ओके, माझं दिसतोय.
हो,
आता जाऊ आपण मस्त.
अय, तू जा बोसाडा तू हे मार.
कुठं जायचं आता? नको पार्टी आपल्याला.
कोणाची शेळी चोरली रे? ए, ए, चपला घालू का? चपला घालू.
काय झालं?
बोर बोर चालतो का आम्हाला?
काय झालं काय?
चपला चोरी तो घुसाला तर बायला आलो.
हा हा
हा, चपला चोर तू काय शेळी का चोरली? आणि याला इकडे शेळी तू.
हा, इकडे गेला.
हा, त्याला इकडे शेळी कोणाची होती?
हा, मला काय माहित कोणाची चोरली.
शेळी कोणाची होती? तुला काय नाही माहिती? तुला आकलीचा तुला तुला काय समजत का?
अरे नको मारू राव.
हा, काय समजत?
आमची गँग गेली कुठे जायला
हा, ज्ञान गेला. पैसे दे इकडे. उठ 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 उठ.
हा, आयला आता ते पैसे कसे काय द्यायचे?
पैसे काय नाही तो मोबाईल बिबाईल काय नाही.
नाही नाही हो, असं नका करू.
पैसे काय तो त्याचे मला भांडण लावून दिले तो कामात धामाचे.
पैसे गेले खर्च करून, पैसे खर्च करून गेले, पैसे खर्च करून गेले राव आता.
हा, पैसे खर्च करून नाही गेले. ए, गेले पण पैसे
नाही ना, असं नका.
पैसे द्या,
पैसे
पैसे नाही भरायला काय इथं?
पैसे द्या.
पैसेच नाही तर देऊ कुठून?
अरे तुम्हाला 5,000 रुपये दिलेत.
हा दिले.
मग
मला काय माहिती शेर्डी तुमची होती यांची होती.
मग
मग एक ज्योतिबा तू
हा,
तुम्हाला विचारलं होतं ना.
शाळा चोरायला जमत तुला?
तुम्ही तुमचा गोंधळ घाला.
आम्ही आमचं कोण पैसे दे इकडं, नाही तर किडनी किंवा काढून.
पैसे कस काय देणार मी? नाही ना, असं नका करू राव तुम्ही.
असं नका करू, ते पैसे दिले तर द्या तुमची
गरीब माणूस आहे राव, अन्न खाऊन दिवस
कोण
शेळी घेऊन जा.
काढितो, अन्न अन्न खाऊन दिवस काढितो.
कोणाला कोणाला जेव घातलं शेळी? कोणाला जेव घातलं?
हा, आता ते गँग होती आमची, काम पोर सगळे होते आम्ही मित्रमंडळी.
कोणाला जेव घातलं शेळी कोण कोणाला होती?
एक मुंबईहून आला होता, ते एक गेला, काय ते दुसरे दोघे तिघे जण होते ते गेले.
हा, आणि तुला लाज वाटते का घुसाला भरायला जरा पैसे घे त्याच्याकडून.
हा, काय जाणार पाया पडतो आता, काम करून फेडे
पैसे द्या ती शेळी तुम्ही. नका नका, ती तुमची शेळी
हा,
तुमचे पैसे.
घेऊन जा बा, मला नको, मला
नाही नाही
शेळी नाही तो पैसे तो पैसे तो कोण शेळी घेऊन मी मला काय बाकी माहित नाही.
पैसे द्या. पैसे द्या तुम्ही, शेळी घेऊन जा तुमची.
नाही नाही, पैसे नाही नाही तुमच्या असं काय नाही.
हा,
असं करतो तुमचे काम करून मी फेडून टाकतो, मला काय हाणू मारू नका.
हनुमान नका तो बॅग आहे का लोक शाळा चोरतो काय तू?
आता माझं कामच ती आहे.
काम असते म्हणजे आमच्या घरी येऊन चोऱ्या करायला लागली दिवसा.
मग आता आम्हाला काय माहित तुमची शेरडी आहे.
काय लाज वाटते का तुला?
नाही नाही, असं नका म्हणू तुमचं काय नाही नाही नाही, असं नका.
अजिबात नाही तुला मोबाईल द्यावा नाही मी अजिबात.
मोबाईल द्या राव.
आणि तुझा आहे का मोबाईल? बघू दे.
माझा
नाही नाही, मोबाईल द्यायला राव माझा. अहो माझ्या बायको लय मारीन मला राव. मग
तो बायको मारेल म्हणजे लोक चोऱ्या करून तुझा संसार करतो काय?
मारू नका, मारू नका.
नाही नाही, माझ्या बायको लय मारीन, पाया पडतो तुमच्या.
हो,
माझा मोबाईल
ए, पायात पण पैसे दे.
पैसे द्या भाऊ.
पैसे नाही ना, माझे हजारच रुपये राहिले.
हजार काढतो, चल इकडं. जेवढे हजार चल.
पैसे द्या, पैसे द्या सगळे.
अरे हजारच राहिले ते मला 1000 रुपये राहू द्या खर्चाला.
मोबाईल नाही तो काय नाही. 1000 रुपये नाही ते सगळे पैसे काढ.
बरं जरा बाबू माझा मोबाईल द्या.
वा वा, लोकांच्या शेळ्या ऐकून पार्ट्या करतो काय मारदर्शक?
मला काय माहित तुमची शेरडी होती होती रस्त्याच्या कडेला.
हा, तुम शेळी होती.
काय मग हे बाकीचे पोर
तुला मोबाईल नाही काहीच नाही. आणि चल रे ती शेळी दे मला सोडून.
पैसे द्या तुम्ही मागत, मग शेळी घेऊन जा.
मला काय बाकी माहित नाही.
दिले पैसे बाबा, आता कोण देऊ पैसे?
पैसे मला नाही, मला शेळी 10,000ची.
मी 5,000 दिले तुम्हाला, मला 5,000 द्या अगोदर.
मग ते 5000 द्या ना, या माणसाला द्यावं लागतं ना.
5,000 रुपये देतो त्याला.
मग ते इकडे द्या माझ्याकडे.
झाले मोबाईल आणि ती शेळी दे मला.
चला.
ते जाऊ दे, तू लोक लोक चालू आता.